नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. आज मम्मी गेली होती आमची शेंगा तोडायला पावट्याच्या, तर तिकडून घेऊन आली होती पालक आणि शेंगा पण भरपूर आणल्यात. तर थोड्याशा शेंगा सोलल्यात आम्ही आणि आज विचार करतोय पालकाचे थोडेसे भजे करून खावा. मुंबईला करायचो, इथं आल्यापासून कधी केलेच नाही अजून. पालकाचे भजे खूप छान लागतात. आज काय होतं मम्मी? आज आज भोगी होती, तर सकाळी तिळाच्या भाकरी, मिक्स भाजी आणि मेथीची भाजी असं आमच्यात बनवतात.
भोगी.
तुमच्याकडे काय काय करतात? मग आता सकाळी एवढं सगळं केलं होतं, मग आता संध्याकाळी म्हणलं थोडा मसाले भात घालू मस्त आणि थोडं मेथी. हे मम्मी आता पालक निसायला लागले तर म्हणलं थोडेसे पालकाचे भजे करूया. ते डोळ्यांना थोडासा त्रास होतो ना, म्हणजे चष्मा पण लागलेला आहे मला, तर मम्मी माझी आणते का माझ्या आशूला खायला. आम्ही पण लावली आहे पण अजून ती काय आलेली नाही. डोळ्यांसाठी चांगलं असतं ना स्पेशली म्हणून. तसं तर आम्ही म्हणजे नुसतं लसूण आणि मिरची ह्याच्यातच करतो. बारीक थोडंसं कापायचं, तेलात टाकायचं, भाजी टाकायची आणि लसूण मिरची आणि थोडंसं नमक टाकायचं, अशीच करतो. पण म्हणलं आज थोडं काहीतरी वेगळं करून बघूया. आमचं ते करडू एक्सपायर झालं ना, तरी हे वालं करडू पण आमचं थोडंसं नाजूकच आहे, त्याला बसलं का उठता येत नाही. ते दोघं जण तशी कमजोर होती, पण ते जरा जास्तच कमजोर होतं. त्या याला जरा आत घेतोय झोपायला, म्हणलं त्याला जसं झालं तसं याला नको व्हायला. याला तर सकाळी उठताच येत नव्हतं. आज काय झालं तर ते बसलं होतं, टपात बसलं होतं, म्हणजे अटकलं होतं का काही समजलंच नाही.
त्यात मध्ये पाऊस येतोय का काय?
आज असं बाहेर वातावरण पूर्ण पावसाचं झालेलं आहे ना, असं वाटतंय पाऊस जर आला तर आम्ही आता उघड्यावरच आहे. देवाला थोडी तरी आमची दया यावी, नाही तर लोक तर मजा बघायला टपलेलीच असतात, त्यांना अजून हास्य. असं आहे बरं का माणसामध्ये, माणसाला माणसाचं चांगलं झालेलं बघवत नाही कोणालाच बरं का. ते असं नातेवाईक नाही म्हणत मी, कोणालाच असं कोणाचं चांगलं झालेलं बघवत नाही, पण वाईट झालं की तिथं मात्र हसायला सगळ्यात पुढे येऊन उभे राहणार. मग असं नाही का मदत करायच्या भावना किंवा असं काय, ते कलियुग चाललंय म्हणतायत ना, रोज नवीन नवीन केसेस, तेच प्रकार. बाकी आज उद्या मकर संक्रांत आहे, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. आमच्या इकडं असं मेन्यू बनतो. तुमच्याकडे काय काय बनतो कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ आमच्या पूर्ण बघत जा. खूप खूप धन्यवाद.
पाऊस आला तर सगळं कपाटा बिपाटा भेटले जाते.
भिजू देवले, आपण काहीतरी सोय करू त्यांची. आणि देव काय इतका पण हे नाही का इतकं आपलं वाईट करेल.
काय माहित आता पुण्यात एवढा पाऊस आहे.
मम्मीला आज टेन्शन आलेलं आहे, कारण सगळीकडून काळे ढग आलेले आहेत आणि भावाचा फोन आलता, पुण्यामध्ये गेला आहे ना तो कामाला, भरपूर पाऊस पडतोय तिकडं, हवा बिवा सुटलेली आहे, त्याच्यामुळे मम्मीला आलं आहे टेन्शन. पण आता जे नशिबात लिहिलं आहे तेच होणार, नशिबाच्या पलीकडं काय होणार मित्रांनो, सांगा तिला आता. नशिबाच्या पलीकडे काहीच होत नाही, जे आपल्या नशिबात लिहिलं आहे ना तेच होणार. बाकी आपण म्हणतो की आपणच मेहनत नाही केली, आपणच हे नाही केलं, आपणच ते नाही केलं, पण असं नसतं. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.